मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं यूट्यूब लाईव्हला स्वागत आहे आणि आपण आता सध्या आहे मित्रा वाईन्सच्या बाहेर. या ठिकाणी तुम्ही पाहू शकत असाल, ही आहे मित्रा वाईन, देशी दारूचे दुकान. देशी दारूमध्ये सगळे लोक सध्या पिण्यामध्ये मग्न आहेत, त्याच्यामुळे आणि सगळ्यांचं पुन्हा एकदा यूट्यूब लाईव्हला स्वागत. पाहू शकत असाल, या साईडला तुम्हाला दिसत असतील अली ट्रेडर, सर्व प्रकारचे फळे मिळतील आणि भरपूर अशी छोटी छोटी मोठी दुकाने या ठिकाणी आहे. हा आहे भाजी मार्केटच्या बाहेरचा परिसर. बाबा देशी दारू पिऊन आलेले आहेत बाहेर. थोडीशी नाईन्टी टाकलेली आहे. आता बाकीच्यांनी पण थोडे थोडे नाईन्टी टाकून घ्या, जेणेकरून बाकीचा दिवस हा तुमचा मस्तपैकी झोपण्यामध्ये जाईल. मित्रांनो, नाईन्टी टाकल्यामुळं काय होतं की थोडीशी माणसाला मजा येते आणि मजा आल्यामुळे सगळ्यांचं सगळे निवांत झोपतात आणि दुपारचे खूप चांगली झोप येते. त्याच्यामुळे थोडी थोडी नाईन्टी टाकत जावा. नाईन्टीवाले नाईन्टी नाईन्टी थर्टी ऑरेंज, गावठी, पिवळी, ढवळी, मावळी. हे बघा छोटेसे विक्रेते <coughs> साधू बाबा. मेहू किरण हे नारंगी आहे, मोसंबी आहे, जांबाचे, पहिल्या माडीचे, ताडीचे. हो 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 हो, घेऊन टाका, घेऊन टाका, घेऊन टाका. ताडी माडी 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 ताडी माडी. मित्रा वाईन्स, मित्रा वाईन्स, मित्रा वाईन्स. मित्रा वाईन्स मध्ये भेटतात नारंगी, देशी, ताडी, मेडी, गडी, माडी, चौडी. हे देसी थंड कोल्ड्रिंक, वॉटर वॉटर. मित्रांनो, नवीन असाल तर यूट्यूब लाईव्हला आले असाल तर न नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आलेत दादा टाकून ninety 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 nine. बाबांचं पण रूप तिकडच आहे, पण बाबा अजून गेलेले नाही आहेत नाईन्टी प्यायला. चला नाईन्टी घ्या, नाईन्टी घ्या, नाईन्टी घ्या, नाईन्टी घ्या, हंड्रेड घ्या, दोनशे घ्या, तीनशे घ्या, चारशे घ्या. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकत असाल तर या ठिकाणी भरपूर असा अभिज्ञा फ्रूट कंपनी वगैरे नावाच्या कंपन्या आहेत. जायचं का
चल ना.
धर्म?
हॅलो, आंबे पण घेतले एकशे वीस नी किलो.
एकशे वीस रुपये. कोणते आंबे आहेत ते दे इकडं.
चांगले.
असा धर मोबाईल फक्त असंच ठेव हातामध्ये.
चल.
कसं पकडतो इकडनं पकड, इकडनं धर ना.
धरलाय का इथं? नाही, इकडूनच बरं आहे असं. इकडून पब्लिक दिसतंय, इकडून काय दिसतं दुकान?
पडती का? पडल नाही का मोबाईल?
नाही, मी दान जामला.
तर मित्रांनो, आपण निघाले पुन्हा एकदा आता नेक्स्ट डेस्टिनेशनला. आता कुठं जायचंय?
दुकानात.
कोणत्या दुकानात? साडीच्या कुठं खाली?
खाली जायचं का? हा. इकडं.
इथंच घे कुठं तरी, कुठं खाली बिली जात बसायचं.
इथं तो
तिकडे गेल्याने तिकडे काही कमी थोडी असणार. सेल मध्ये तर भेटत नाही.
सेलमध्ये नाही भेटत साडी.
मग साडी घ्यायची अजून त्याला ते डाग द्यायचं आहे ना,
हा.
डागावाला उघडलंय का नाही काय माहिती.
अजून साडीचे वैल बिवाला सगळं खरेदी करून मग जाऊ.
भव्य रामनवमी उत्सव. नाही थांबू का
मला इथं पट्ट्या बघायच्यात बरं का. हा, इथं घे पुढं पार.
पुढं याच्याकडं?
हा, या इथं. हा, आहे का बघत आहे ना त्याच्याकडे.
ठीक आहे. मित्रांनो, ह्या ठिकाणी पाहू शकत असाल तर ह्या ठिकाणी आता मम्मीला घ्यायच्यात पायातल्या पट्ट्या. बघू पट्ट्या घेऊन येत आहे मम्मी, तोपर्यंत तुम्ही बाकीचा इथला आनंद घेऊ शकताय. इथे आहे wafers brown cake shop and sweet home. भव्य रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. हम आणि रामनवमीचा एक उत्सव या ठिकाणी चाकणमध्ये खूप मोठ्या वाडेकर मिसल हाऊस बघू शकताय. मँगो ज्यूस फक्त पंधरा रुपये, इम्पॉसिबल गोष्ट आहे. मित्रांनो, या ठिकाणी छोट्या छोट्या मोठ्या स्टेशनरी आणि ह्या गल्लीमध्ये ही गावगल्ली आहे. गावगल्लीमध्ये खूप सारी छोटी मोठी दुकाने ह्या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळून जातील. आणि सध्या खूप ऊन असल्या कारणामुळे थोडेसे लेट या ठिकाणी लोक दुकान उघडत आहेत. आणि ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकत असाल तर इकडं पण छोटीशी गल्ली आणि हे पेपर विक्रेते आहेत. या ठिकाणी एक फ्लावरचा पूर्ण बाचका आणि वांग्याचा एक बाचका दिसत असेल तुम्हाला. या ठिकाणी तुम्हाला पुढे आपण आता मार्केट यार्डवरून आलो, आंबेडकर नगर आहे, खंडोबा माळ आहे, नेहरू चौक मस्जिद आहे, शनी मंदिर आहे. या ठिकाणी खूप सारी अशी देवाची मंदिरं आहेत. खूप साऱ्या जाती धर्माचे लोक या ठिकाणी एकोप्याने राहत असतात. आणि कुठं गेली हा, या ठिकाणी आमची आई थोडेसे जे लेडीजचे सामान असते ते घेतीये रंगरंगोटीचे. जय श्रीराम, जय श्रीराम. सगळ्यांना लवकरच तेवीस तारखेला हनुमान जयंती आहे, तर हनुमान जयंतीच्या ॲडव्हान्समध्ये शुभेच्छा. हनुमान जयंतीचा उत्सव हा आमच्या गावामध्ये खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. तरी सर्वांना त्या त्या दिवशी लाईव्ह येण्याचं माझं एक निमंत्रण राहील आणि तुम्हाला मी थेट साडेतीन वाजल्यापासूनची जी काही दृश्य ही मोबाईलमध्ये टिपून तुम्हाला दाखवण्याचं प्रय प्रयोजन आम्ही केलेले आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय हा एक छोटासा चौक. या ठिकाणी सैराट बिर्याणी नावाचं एक दुकान आहे मित्रांनो. लक्ष्मी अंगण हे एक या ठिकाणी स्कीम चालू आहे. कोणाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी एक ते अकरा गुंठ्याचे बंगलो प्लॉटिंग्स उपलब्ध आहेत. मेरे महबूब कयामत होगी, आज रुसवा तेरी गलियों से मोहब्बत होगी. मित्रांनो, हा जो रोड आहे ठीक मार्केट यार्डकडे जातो. हा जो रोड आहे हा चाकणकडे जातो आणि हा जो रोड आहे हा इकडे शनी मंदिर आणि नेहरू चौक मस्जिद आहेत ह्या साईडला इकडे जाते. आणि खूप सारे या ठिकाणी होलसेल किराण्याची दुकानं पण आहेत, ग्रोसरी दुकानं आहेत, छोटी मोठी दुकानं ह्या ठिकाणी आहेत. या ठिकाणी लोक आस्वाद घेताना मेरे महबूब कयामत होगी, आज रुसवा तेरी गलियों से मोह. मग मित्रांनो आंबे आलेत, आंबे खा. उन्हाळ्याचे आंबे तरी खात जावा. से मोहब्बत होगी मेरे महबूब कयामत होगी. पेपर विक्रेते ह्या ठिकाणी पेपर विकताना दिसत असतील. खूप छान छान लोक ह्या ठिकाणी तुम्हाला दिसत असतील. झालं
तिथे नाही पट्ट्या, इथं जावं लागेल.
काय उन्हात उभं केलंय मला.
चल तिकडे चल. हे नको बा, तू गाडी बाहेर फोडू ठेवावं लागेल. चल वर चल तिकडे बघू, त्या बाजूला बघ चल.
तर
तिथं हाय एक व्हरायटी सावली जशी. चल इकडे ते माग बाळा, इथं आहे, इथं बघायचं का? हे पन्नास टक्के सूट आहे तिकडे. विचारते मी नवारी साडी आहे तिकडे. चल बरं.
पहिली विचार कर, मग पिशा काढता.
दाखव इकडे ते मोबाईल.
चल.
मोबाईल कुठे घेऊन चालले? आता सध्या आपण आलोय महालक्ष्मी फॅशन हब मध्ये थोडीशी खरेदी करण्यासाठी. नाहीये
आहे. हा? बघते मी सांग. पिशव्या घे.
का?
आहे ना, तू पिशव्या असं बाहेर ठेवायचं का? इथं असं
धर ना,
अरे हे काढते ना बाबा, तू नाही काढणार मी नसतं तुझं. ते तिकीट टाक.
कशाला घेते फालतू पानं काय माहिती.
कायच भाऊ तुम्हाला घ्या, तिला नाही घ्या, तिला नाही घालायचं. तुला किती वर्ष तुमचं नाव बस झालं, बस झालं.
चालवली
कुठे आहे नाव? इथेच आहे.
वरती का?
पिशवी ठेवू का इथं? बघ, नाही इथं ठेव.
ठेवू इथं.
ठेव इथं.
चल, लय गरमी झाली बाबा. तर मित्रांनो, आपण आता सध्या आलोय कपड्यांच्या दुकानामध्ये. मस्तपैकी बघूया कपडे, कपडेच कपडे कपडे शॉपिंग, कपडे शॉपिंग.
इथं कोणीच नाही. फार
वरती वरती, हा वरती वरती, हा.
हो वरती का इथं? अजून वरती
अरे बाबा, इथेच दमून टाकायचे.
चल की मग.
इथे किड्स वेअर आहे.
सगळ्यांना वेगवेगळ्या गोष्टी लागतात, एवढं कुठं ठेवणार ते? त्याच्यासाठी तीन मजली बांधलंय ना, सगळ्या गोष्टी वेगवेगळी
हम्म. ना ग्राग आहे, ग्राग.
फॅन लावा.
लावतील ना. कुठे इथं
इथंच असं ना.
नका लावू एवढ्या लाईट, तो फॅन लावा.
दिसावं लागत म्हणून त्रास. इकडे का इकडे?
बसा इकडे तुम्ही.
बघा तुम्ही पाहू शकताय खूप सारे कपडेच. साडी साडी सेक्शन, लेडीज सेक्शन मध्ये
अशीच ना,
हा हा
नऊवारीच आहे ना मग.
हा नवारी.
त्यांना पहिले कितीपर्यंत पाहिजे ते सांग, मग ते तसेच काढतील आणि टाइम नाही जाणार जास्त. हीच चांगली.
तो कलर मस्त मागच्या वेळेस नाही पण तरी चांगली आहे.
कलर तर बघू दे. काढू दे मला.
आणि त्या बाबांना काय घ्यायचं आहे का?
बाबांनी खाली होते.
लेडीज सेक्शन
वेगवेगळं काय असेल डिझाईन ते ते पण दाखव.
प्रशस्त असते ह्या ठिकाणी दुकान.
तो पण कलर चांगला.
Mother India. हम्म? हा हा थंड वाटलं जरा उन्हात बाहेर आलं.
याच्यावर पण सूट आहे का हो? एवढंच कलर आहे काठा पदराच्या
काठपदर नवारे काठपदर मध्ये काठपदर मध्ये आहे.
नाही का? एवढंच साड्या
कॉटन में कॉटन
हं? दाखव ना दुसरं.
देखिए
हम्म?
ते त्याची किंमत किती लागली?
वि तुला मी त्याच्यासाठी पहिलं काय विचार म्हणलं,
हा दोन मिनिटं बघू ला. काय लगेच दिलं मी तेच घ्यायचं असं काही नाही ना.
तुला मी काय बोललो मम्मी की तू पहिले त्यांना रेंज सांग.
रे त्यांच्या साड्या नाहीत तेवढ्या.
हाय कोण म्हणलं नाही.
ते आता पहिले काय म्हणतात बघायचं मग.
काठपदर अशी नाही आहे कॉटन हे कॉटन मध्ये
ती कोणती कॉटन नाही.
आज चांगलं आज चांगलं
हं? ते धुतल्यावर मग ते सगळं हे होऊन जातं मग नाही का खाली.
कोणता तर आज तेच म्हणतात आज चांगलं वाटतं.
हम्म, त्या चांगल्या वाटतात. तुमच्याकडे एवढंच आहे म्हणलं तिथं वाटायला नको का कलर कॉम्बिनेशन तेवढंच आहे.
चल मग नसेल तर घ्यायचं. आहेत की तिकडचं त्या बाकीच्या वेगळ्या आहेत तसल्या. मग
अ, ती बघू ती पांढरी आणि ती कलर मधलं
ते गावारी
दहावारी
घे की मग दहा वारी, काय होतं का दहा वारी नऊ वारीमध्ये काय फरक असतो एवढा?
बघू ना ती दहावारी.
हॅलो समर्थ, हाय.
ती नाही खाली चांगली.
कुठून आहे तुम्ही? हिला काय झालंय? एवढी चांगली तर आहे
चांगली कलर काही चांगली कलर.
ही बी चांगली.
तुम्ही तीच काढली का वरची?
हा ही पण चांगली, हिला काय झालंय?
कितीपर्यंत बसेल ना?
Hello Samarth, how are you?
तिथे जाऊन बघू का मी कलर?
कुठून आहे तुम्ही?
कलर बघ.
सध्या आलो आम्ही भाजी मार्केटवरून आणि
दहावारी सगळी इकडे आहे. दहा दहावारी दहावारी सहाशे नव्वद रुपयाला बसला.
सहाशे.
हा, सहाशे नव्वद.
घेवली.
थांब जरा दोन मिनिटं बघू दे. घेऊन घ्यायची मग आपण या काय कलर तरी चॉईस पाहिजे ना जरा चांगला.
चांगलेच कलर आहे, ह्याच्यात काय विषय? दहा वारी नऊ वारीमध्ये काय फरक असतो मला सांग. हे सगळे दहा वारी आहे. ती नऊवारी आहे का?
कलर
पण ही कोणती दहा वारी ना?
हा.
दहा वारी मम्मी,
असू दे, त्याला काय नाही होत. एक याने तुझ्या आधा असं याची काय प्राइस आहे?
त्याच्यावर तर काहीच नाही. मस्त मस्त कपडे, शूज, बूट, साडिया.
याच्यातला एकच पीस आहे का हा?
हम्म. दहावारी आणि
नाही ना, पीस
चला मित्रांनो, पुन्हा एकदा तुमची रजा घेतो. भेटूया पुन्हा नेक्स्ट यूट्यूब लाईव्हमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Ram Ram, bye, thank you.
आपण बसला चालते सातशे सहाशे नऊशे सहाशे.
हं?